नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो आता सर्वांसमोर आलेला आहे. तर इथे आता मालिनी हॉलमध्ये असते आणि सर्वांना आवाज देऊन ती हॉलमध्ये बोलवते. तर तिथे फक्त युग, मिथुन काका, नंदिनी, पार्थ आणि काव्य असतात. तर मालिनी म्हणते, ह्या घरामध्ये नेमकं काय चाललं आहे मला कळतच नाही आहे. प्रत्येकाचं असं वेगवेगळे सिक्रेट आहे, कोणाकोणाचं बघायचं मी? बस झालं आता, मला आता हे सहन होत नाही आहे, मला हा जीवच नकोसा झाला ह्या टेन्शन पायी. तर पार्थ म्हणतो, अगं आई असं काय बोलते ते, आम्ही तुझ्यापासून असं काय लपवलं आहे सांग बरं, तू एवढा त्रास कशाला करून घेतेस आहे? मालिनी म्हणते, अरे त्रास करून घेऊ नको तर मग काय करू सांग ना, मला तुझीच काळजी वाटते. तर नंदिनी म्हणते, अहो आई पण असं कोणतं सिक्रेट आहे की ते आम्ही लपवून ठेवलं आहे? तिथे लगेच रम्यासुद्धा उभी असते आणि रम्याला मात्र खूप आनंद होत असतो हे सर्व ऐकून. रम्याला वाटत असतं की घरामध्ये अजून काहीतरी सिक्रेट आहे आणि ते मालिनी काकूला माहीत झालं आहे आणि त्यामुळे घरामध्ये धमाका होणार आहे. तर मालिनी काकू म्हणते, नंदिनी तुला ऐकायचं आहे ना काय सिक्रेट आहे ते? जर तू ऐकलं ना तुझ्यासुद्धा पायाखालची जमीन हलेल. अगं तुझ्यावरती किती चांगले संस्कार झाले आहेत, तू सर्वांची किती काळजी घेते, पण ही. तर नंदिनी म्हणते, ही म्हणजे काय झालं आई? आणि असं म्हणत आता मालिनी जी आहे जी काव्याच्या दिशेने जाते आणि तिच्यापुढे जाऊन उभं राहतं. ते पार्थलासुद्धा असं वाटत असतं की काव्याने आता नवीन काय केलं आहे जे आईला कळालं आहे आणि त्यामुळे आईला एवढा त्रास होतो आहे. तर पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही असं काही केलं आहे का ते आम्हाला माहिती नाही आणि फक्त आईला माहिती आहे आणि त्यामुळे आईला त्रास होतो आहे. तर लगेच काव्या म्हणते, मी मी नाही हो, कारण पण तिलाही तिची चुकी माहिती असते आणि तिची चुकी लपवण्यासाठी ती बोलताना जो थोडंसं तडफडत असते. तर मालिनी म्हणते, हो हिनेच आपल्या सर्वांपासून खूप मोठं सत्य लपवलं आहे आणि तेच मी तुम्हाला सांगणार आहे. पार्थ तुझा तुझा तुझ्या बायकोवरती खूप विश्वास आहे ना, पण आता मी जे सांगते ना त्यामुळे तुझा पूर्णपणे विश्वास उडेल तुझ्या बायकोवरचा. तर पार्थ म्हणतो, असं काय झालं आई, तू मला स्पष्टपणे सांग. आणि असं म्हणून मालिनी सांगणार तेवढ्यात मालिनीला चक्कर येते आणि मालिनी सोफ्यावरती कोसळते. सर्वजण मालिनीचा उठवण्याचा प्रयत्न करतात पण मालिनीला काही लवकर शुद्ध येत नाही. आता मालिनी शुद्धीवरती आल्यावरती सर्वांना काव्याचं सत्य सांगेल का आणि पार्थला काव्याचं सत्य कळाल्यावरती पार्थ नक्की काय करेल हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. Thank you.